श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत दीप अमावस्येचं महत्त्व, माहिती आणि पूजाविधी कसा करायचा आहे. या माहितीला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी, कारण ही दिव्याची अमावस्या आहे आणि या अमावस्येचं महत्त्व अनन्यसाधारण मानलं जातं आणि या माहितीच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या घरी ती पूजाविधी कशी करायची आहे याचं नक्कीच मार्गदर्शन मिळणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चार आठ दोन हजार चोवीस रोजी दिव्यांची अमावस्या येत आहे. या दिवशी आपल्या घरातील प्रत्येक दिवे अर्थात सर्व दिवे स्वच्छ घासून घ्यायचे आहेत आणि त्याला एका पाटावरती वस्त्र घालून त्या पाटावरती ते दिवे तुम्हाला स्थानापन्न करायचे आहेत. त्यांना हळदी कुंकू, अक्षदा, फूल आणि उदबत्ती लावून ओवाळायचं आहे. त्यानंतर यापैकी कोणतेही दोन दिवे तुम्हाला तुपाचे प्रज्वलित करायचे आहेत आणि ते घंटानाद करून त्या दिव्याने इतर सर्व दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. याला नैवेद्य हा पुरणाच्या दिंड्याचा असतो, परंतु काही कारणास्तव न जमल्यास गूळ आणि पिवळे फुटाणे याचा नैवेद्य तुम्ही नक्कीच दाखवू शकता. त्यानंतर तुम्हाला शुभंकरोती म्हणायची आहे. शुभंकरोती तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस म्हटली तरी चालेल, किंवा तुम्हाला पूजा सकाळच्या वेळेमध्ये न जमल्यास संध्याकाळच्या वेळेमध्ये जरी केली तरीसुद्धा चालू शकतं आणि संध्याकाळी तुम्हाला शुभंकरोती म्हणायची आहे. याबरोबर संध्याकाळच्या वेळेमध्ये मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे पठण आपण प्रत्येक राशीच्या व्यक्तींनी करायचं आहे. मेष ते मीन राशीच्या जातकांनी करायचं आहे. याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचा आणि अतिशय सुंदर असा उपाय तुम्हाला सांगणार आहे ज्यांना साडेसाती सुरू आहे, अर्थात मकर, कुंभ आणि मीन या राशीच्या जातकांनी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये किंवा शनी महाराजांच्या मंदिरामध्ये नेऊन लावायचा आहे. यामुळे सुद्धा तुमच्या जीवनामध्ये साडेसातीची जी तीव्रता आहे ती कमी होण्यासाठी आणि कुठल्याही कामामध्ये जे अपयश येत आहे त्या अपयशापासनं दूर जाण्यासाठी, नैराश्य कमी करण्यासाठी अतिशय उत्तम असा पर्याय या माध्यमातून तुम्हाला दिव्याच्या अमावस्येच्या उपासनेतनं प्राप्त होणार आहे. तर नक्की करून पहा. मकर, कुंभ, मीन राशीच्या जातकांनी उडीद आणि मीठ शनी महाराजांच्या पायावरती अर्पण करून दिवा लावून या, अतिशय उत्तम फळ प्राप्त प्राप्त होईल. तर आज आपण संपूर्ण दिव्याची अमावस्या का साजरी करतो ही माहिती पाहिली, त्याचबरोबर पूजाविधी कसा आहे ते समजून घेतलं. ज्यांना साडेसाती आहे त्यांनी दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेमध्ये शनी किंवा मारुती मंदिरामध्ये जाऊन तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा मारुतीसमोर लावायचा आहे. या माध्यमातून तुम्हाला होणारा त्रास, मानसिक त्रास, आर्थिक अडचणी या सगळ्यातनं तुम्हाला बाहेर पडण्यासाठी नक्कीच मार्ग मिळणार आहे. तर आज आपण ही संपूर्ण माहिती घेतली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा दिव्याच्या अमावस्येच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या व्हिडिओला मी पूर्णविराम देते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.